अरे बोलायचं का नाही मला? बोलायचं नाही का?
येऊन जाऊन येऊन जाऊन ते व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
पण मी किती दिवस शांत आता बसू असं तू बोलायलाच मला म्हणल्यावर मग काय माझं घरात लक्ष लागतंय का काय कामात?
मला मला बोलायची गरज नाही. मी जे सांगितलेलं ते ऐकायचं नाही म्हणल्यावर काय गरज आहे?
पण या गोष्टीमुळे तीन दिवस झाले ना आता धंदा पण बंद आहे ना. आठ दिवस गेली ती मी, ठीक आहे बाबा काय बोललो नाही काय नाही. आठ दिवस गप गाडा लावला, काम केलं, सगळ्या गोष्टी केल्या ना.
हम्म.
मग आता आल्यानंतर व्यवस्थित राहायचंय का नाही का भांडणच करायचे?
चुकी एक्सेप्टच करीत नाही तर काय.
चुकी
एक्सेप्ट केली तरी पण ते तुम्ही पालन करीत नाही त्याचं. ठीक आहे, आता मी म्हणलोय ना नाही करणार, पण नाही बाबा करत असं तरी.
अरे होती माणसाकडून चुकी, एवढं काय लगेच त्या गोष्टीवर एवढं सिरियस व्हायचं?
हो, आपण आपण त्या कल्चरचे नाही जिथं आपल्याला
म्हणजे एवढी म्हणजे एवढी काय मोठी चुकी केली मी?
तुम्ही आता फेमस झालात ना, फॉरवर्ड झाला, त्याच्यामुळं काय आता.
अरे बाबा पण मी चुकी एवढी मोठी झाली का नुसतं? ठीक आहे बाबा, एखाद्याला बोललं म्हणून मान्य आहे, पण एवढी मोठी चुकी झाली की म्हणजे काय म्हणतात ते नातच ठेवायचं नाही, तोडायचं, हेच करायचं लगे एवढी मोठी.
तीन वर्ष झालं ना.
कशाला?
तीन वर्षामध्ये मी तुम्हाला शंभर वेळेस सांगितलंय, नका बोलू, नका बोलू, नका बोलू. तरी शंभर वेळेस सांगून पण एकशे एक वेळेस पण तुम्ही तीच चुकी करतात म्हणल्यावर तुम्हाला याचा अर्थ माझी गरजच नाही. माझ्या जर शब्दाला मानच नाही ठेवायचा.
हम्म, म्हणजे मी काय एवढं एवढं लय रॉंग वागलो नाही की तू एवढी मोठी शिक्षा द्यायला लागली. चलत असतंय आयुष्य, फॅमिलीमध्ये चुका होतात, घडतात, भांडणं होतात, पण ते ॲक्सेप्ट करून मग समजून घ्यायला बी पाहिजे काही गोष्टी.
माझी सहनशक्ती खूप कमी आहे, त्यामुळे मला सहन होत नाही. केलं सहन, आता इथून पुढं सहन होईना, आता काय करू मग?
तू डायरेक्ट धमकी दिल्यावरच बोलती मग काय करू, मग जाऊ का मी, मग मी चालले, ही कुठाली बोलण्याची पद्धत आहे?
हम्म, तेच करायचं आता.
लगेच भांडणं करून लगेच जायचं का मग?
हो,
तू जास्त करायली असं वाटत नाही, जास्त वागायली किंवा जास्त बोलायली?
नाही वाटत.
म्हणजे मी बी लेकरांमुळं गप्प आहे म्हणून तू जास्त फायदा उचलायली का त्याचा?
तेच तर, लेकरांमुळं तर सगळं आमचं आमचं लेकरांमुळं तर राहावं लागतं ना.
नाही, काय व्हायला ह्या गोष्टी जास्त व्हायल्यात. आपण गप्प बसतोय शांत, ठीक आहे मान्य केलंय चूक झाली आहे, पण लगेच त्याच्यावरून एवढं वादविवाद, बापरे. पण बाकी दुसऱ्या लोकांना सांगायची काय गरज होती तुला पहिले? मी आतापर्यंत गप्प होतो, कधी व्हिडिओ नाही जाऊ द्या मला काय असतंय.
हो, तीन वर्ष नाही ना सांगितलं कोणाला. मग आता मला माझ्या मम्मी पप्पाला सांगणं जरुरी, तुमच्या मम्मी पप्पाला सांगणं जरुरी.
हां.
मला ते जरुरी वाटलं म्हणून मी त्यांना सांगितलं.
अजून
माझे जे जवळचे लोक आहेत ते त्यांना सांगू शकते.
मग जगाला सांगायचं का?
हो, शांत राहून शांत राहणं खूप चुकीचं आहे बरं का. सगळ्या बायकांना मला एक गोष्ट सांगायची, नवऱ्याची दहा वेळा आपण शांत बसतो चुकीला, पण तसं नाही करायला पाहिजे बायकांनी खरंच.
नाही म्हणजे दुसऱ्यांना जास्त रिकामी राय नको देऊ, दुसऱ्यांच्या घरामध्ये भांडणं लावायला.
गिराय देत फर्स्ट टाइम ज्यावेळेस चुकी करतो का माणूस त्याच वेळेस त्याला अडवायला पाहिजे.
एवढी चुकी नाही केली की खूप मोठी शिक्षा भेटेल अशी.
ठीक आहे, जाऊ दे, चला मला आराम करायचा आहे.
पण बोलत का नाही मला?
थकले
मला बोल ना यार व्यवस्थित. ठीक आहे ना बाबा.
मी, खूप थकले, मला आराम करू दे प्लीज.
म्हणजे आठ दिवस आराम करून आली तरी पण तुझं पोट भरलं नाही.
सकाळपासून मी काम करते आज आणि मी आज जरा खूप जास्त थकली, मला पडू दे जरा.
हं. अरे पण आठ दहा दिवस झालं ना, आरामच आहे ना. गाड्याचं काम आहे तुला की काय होतं? पाणीपुरी बंद, मी पाणीपुरी बाहेरून घेतोय अक्षरशः रोज. रोज दोन चारशे रुपये माझे बाहेर चाललेत पाणीपुरीला. अ
कळतंय ना, मग चूक कशाला करायची?
अरे मग ठीक आहे ना, मान्य केलं ना, आता किती वेळ?
किती वेळा मला असं मान्यच नकोय तुमचं.
मग कसं? आता काय लिहून द्यायचं का बाउंडवर काही?
हो, बॉन्डच हवाय मला.
परत चुकी झाली तर मग काय करायचं? मग काय करायचं?
मला माहित नाही कोणाकडून चुकी झालं.
माझ्याकडूनच बाबा झाली मान्य, एकदा केली नाही ऍक्सेप्ट.
हम्म.
मग आता पण हो म्हणतोय पण तरी.
तुम्हीच सांगा, चूक केल्यावर काय करायचं तुम्हाला, काय काय शिक्षा द्यायची सांगा. हम्म. गेल्या वेळेसच म्हणलं होतं ना, पुढच्या चूक केल्यावर जी तुम्ही स्वतः सांगा तुमची शिक्षा काय पाहिजे.
ठीक आहे बाबा, सॉरी. अजून काही?
तुमचं.